नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालोय कैलासवासी भाई सी बी पाटील विद्यालय हसूर तुम्हाला आणि त्यात पंधरा ऑगस्ट म्हणजे एकोणनव्वदवा स्वातंत्र्य दिन आणि झेंडावंदनाचा जो मान मिळाला ते आमचे मित्र प्रवीण कांबळे. म्हणजेच ह्या शाळेचा नियम आहे, ज्यांना दहावीला टक्केवारी जास्त पडेल त्यांच्या पालकांच्या हस्ते ध्वजारोहण होते, त्यामुळे त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यामध्ये उपस्थित चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक, पालक, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि गावातील मान्यवर लोक सगळे उपस्थित होते. आणि त्यानंतर उपस्थित लोकांच्याकडून गुणवंत मुलांचे सत्कार करण्यात आले.
एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन, एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा
गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक,
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
जय हिंद.
विश्राम. सन्मानित करावं असं मी विनंती करतो. त्यानंतर पालकांच्या सहित यावं. त्यानंतर गृहपरिची फळ कार्यक्रम आहे. श्रीवर्धन दगडू सुतार द्वितीय क्रमांक आहे. तर हसूरगावचे प्रतिष्ठित नागरिक शिवाजी घाटकी साहेब यांना मी विनंती करतो की हसूरगावचे प्रतिष्ठित नागरिक मान्य श्री एकनाथ कांबळे साहेब यांनी त्याला ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबानी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. संस्था ही बऱ्याच सहकारी संस्था आहेत, पण दातृत्व थोड्याच संस्थांच्याकडे दिसून येतं. त्याच पद्धतीनं श्री हनुमान सहकारी दूध संस्था हसूर दुमाला साहेब यांनी त्यांना बक्षीस देऊन सन्मानित करावं असे मी त्यांना विनंती करतो. विद्यार्थिनी सृष्टी युवराज पाटील ही एन एम एम एस परीक्षेसाठी शिष्यवृत्तीसाठी पात्र होती. तर तिनं जी काय मिळालेली रक्कम आहे ती बँकेत ठेवलेली आहे. त्या रकमेच्या व्याजातून प्रथम येणाऱ्या बक्षीस द्वितीय, त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचं बक्षीस आमच्या संस्था कैलासवासी युवराज बापूसो खराडे यांचे स्मरणा या तिघांनाही बक्षीस देऊन सन्मानित करावं असे मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर शोभा गौंडे यांना प्रमाणपत्र वितरण गावच्या उपसरपंच माधुरी कुंभार यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आज भारताचा.